बघा आता मला काय बनवायला लावते, काय काय करावं ना काय, किती खाते रे हे बघा आता. चपाती करून देते आता साहिलला अंड्याची. ब्रेड पकोडे झाले खाऊन आणि आता चपाती. किती परेशान करते यार. हा, किती खाते आता तू? दोन ब्रेड पकोडा खाल्ला.
हो.
हा, किती खाते?
चपाती?
हा.
जास्त नाही, सात चपाती बस.
शकू का आता?
सात, जास्त नाही म्हणतो, फक्त सात.
नाही, मी दोनच्या वर देतच बघा, आरची सांबार चिरत आहे.
नाही, दोन तर माझ्या पोटले काही आधार नाही पडणार. दोनले मला काही आधार नाही पडणार माझ्या पोटाले. सहा तरी दे.
चाल, नखरे नको करू.
अच्छा, ते नाही, नाही, चार दे बस.
चुप.
ते नाही, नाही, चार. चार दे, खतम कर किस्सा मला.
हे करून राहिला का तू? चल घे.
अजून दे, अजून.
नाही झालं, चल, चल, चल लवकर.
तीनच दे, तीनच दे. अच्छा, तीन दे, नाही, तीन दे. तीन मध्ये किस्सा खतम कर.
चुप राहते.
मी सहाच्या तीन वर.
चल घे. हे बघा, हे इकडे दोन चपाती केली आहे आणि हे इकडे तिसरी तव्यावर आहे.
दोन आहे?
दोन नाही तर किती आहे?
तीन दे.
नाही बा, दोनच दे चुपचाप.
दोनच दे. हे आरचीसाठी ठेवते आता.
नाही, आपण अर्धा अर्धा खाणार आपण.
नाही, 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 मला दे ना तीन. तीन.
तर चला, याचं होतच राहत असल तीन का नाही. चल उचल, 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 उचल. चला, आता स्वयंपाक वगैरे करते. बढिया.
ते बी उचलत आहे तो. नको ना मग. हो ना.
आता माझा स्वयंपाक पण झालेला आहे आणि आता लावायची उद्या मेहंदी केसाला. तर मेहंदी पण भिजून ठेवली आहे. तर बघा, ते बघू शकता तुम्ही. हे बघा, इथे मेहंदी भिजून ठेवलेली आहे मस्त. आता त्याला रात्रभर भिजू देईन आणि उद्या सकाळी <clears throat> लावीन केसाला मेहंदी. मेहंदी लावली तर केस छान दिसते, नाहीतर थोडीशी हे होते, माझे केस गळतात पण नाही लावली मेहंदी तर. तर झाला ना ग बाई, 1.5 महिना झाला ना मेहंदी नाही लावली तर. 1.5 महिना झाला ना, दिवाळीनंतर लावली होती ना मी नोव्हेंबरमध्ये. मग नोव्हेंबरमध्ये लावली मेहंदी, आता जानेवारी, मग 1.5 पावणे 2 महिने झाले ना मेहंदी नाही लावली तर. तर आता लावत आहे ना. जास्त दिवस ठेवले ना तर मग केस कसे एकदम हे वाटते, म्हणजे थोडीशी मेहंदी लावली तर छान वाटते केस, स्मूथ वाटते, मस्त सिल्की सिल्की वाटते केस छान. आणि केस पण नाही गळत मग मेहंदी लावत राहिली तर. नाहीतर मेहंदी नाही लावली तर बापरे, केसही खूप जाते मग भरं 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 भक्क भक्क असं आहे. तर झालं आता, चला. तर उद्या मेहंदी लावून घेईन मी आणि मेहंदी लावल्यानंतर पाहू आता कसे वाटते केस. तर का वाटायचे तसे तर नेहमीच लावते म्हणा मेहंदी वगैरे. <coughs> आरची लावून देते मला मेहंदी. लावून देशील ना का आरची?
बघा, छान मस्त आरचीच लावून देते मला मेहंदी. आतापर्यंत तर आरचीनंच लावून दिलेलं आहे आणि उद्या पण आरचीच लावून देणार आहे. मस्त असं पूर्ण केसाला मेहंदी लावून देते मस्त. थोडे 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 केस घेऊन पूर्ण केसाला मेहंदी लावते. तर चला, आता बघू आता आरची कशी मेहंदी लावते उद्या तर. आणि आता जेवण पण करायचं आहे. साहिल असला की नुसता टोन वाजवतो तो, नुसता मस्त आहे. असं वाटतं का बस, असं वाटतं का दोघापैकी एकच जण पाहिजे, नाही तर भलता टेन्शन आहे डोक्याला. हां, तो असला की घर माझं असं दंग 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 दंग, आता शांत वाटते तो नसला म्हणजे. <clears throat> तर चला, आता बघू आता उद्या मेहंदी कशी लावते आरची तर. Good morning. बघा, मला आरचीने मेहंदी लावून दिली. बघा कशी लावून दिली, छान मस्त बढियापैकी. बघा, तुम्हाला दाखवते मी मागून कशी लावली, तर नक्कीच सांगा आणि बघा जमली की नाही तर. बघा, अशी मेहंदी लावून दिली आरचीने मला. कशी वाटली नक्कीच सांगा. हे बघा, इकडे आरची चहा पित आहे. आणि आता वाजले 8. मेहंदी लावून दिली आहे, इथे लागलेली आहे, पण असू द्या, काही पुसत नाही ना काही नाही, जसं आहे तसंच. तर आज आहे शनिवार. चला, आता यांच्या नाश्त्याच्या वगैरे वेळ आहे, बनवत नाही. <laughs> तर कशी वाटली बरं मेहंदी लावून दिली आरचीला, जमली की नाही? जमतेच आरचीला. का गं आरची, कशी लावली मेहंदी? छान लावली. आणि आरची आता चायसोबत नाश्ता करत <laughs> तोच खात आहे, नमकीन खात आहे. तोच खात आहे की नमकीन खात आहे? बरं, नमकीन खात आहे. तर चला, आता तुम्हाला दाखवतो म्हटलं मी आरची मेहंदी कशी लावते. तर बघा, अशी मेहंदी लावून दिली आहे मला. तर चला बघू, भेटू नेक्स्ट टाइम मला. हे काय काय आणलं आहे इथे? हे मिरची आणली आहे बघा, याच्यात मिरची आहे, हे टमाटर आहे आणि याच्यात वाटाण्याचे शेंगा आहे. हे बघा, वाटाण्याची शेंगा, इथे साबुदाणा आहेत आणि इथे बघा गावरान पपई आहे. आणखीन याच्यात बघा काय काय आणलं आहे पिशवीत, दाखवते तुम्हाला. कुरकुरे आणले आहे. आणखीन काय आहे? हे काय आहे रे? हे का म्हणते याले? नमकीन?
खारी.
खारी, खारी, खारी नाही रे, नमकीनच म्हणते.
खारी बोलतो.
खारी आहे ती. आणखी इथं हे बटर आणलेलं आहे.
बटर.
काय काय आणलं तर माहिती नाही. आणि हे भुजिया शेव आहे, मस्त लागते भुजिया शेव. आणखीन काय आहे? आणखीन हे चिप्स आणलेली आहे खुलीवाली. आणखीन हे काय आहे?
तोस.
तोस. हे बघा, इथे तोस आहे.
आवडते.
आरचीला आवडते. आणि हे बघा, हे आणले आहे फुटाणे, मस्त बढियापैकी. आणखीन काय आणलेलं आहे? हे बघा, हे लाडू आणलेलं आहे पुन्हा आणखीन एकदा लाडूचं पॅकेट. आणि जुने तर संपलेलंच आहे, एखादी असेल तर असं दाखवते तुम्हाला. बघा, हा जुना आणलेला होता, हा एकच पॅकेट आहे जुना. आणखीन हे पुन्हा आणलेलं आहे. साहिल मस्त खाते हे लाडू. तर एवढं सारं आणलेलं आहे. भांडे पण झालेले आहेत घासून. आणि याच्यामध्ये दूध मांडलेलं आहे, साहिलला कॉफी करून द्यायची आहे. तर चला म्हटलं, ही पपई ठेवून देते आता नेऊन तिकडे डायनिंगवर, कापावं लागेल. मस्त छान गावरान पपई आहे. चल घे रे साहिल, झाला का? हे पपई ठेवून देते इथे. झाला का तुझ्या? देऊ का तुला?
नाही.
बघा, मस्त केस पण धुतले मस्त छान आणि मेहंदी लावलेले केस बघा कसे वाटते, छान वाटते. आणि आरचीने लावून दिले. कसे वाटते का आरची?
मेहंदी सांगते मलाच विचारते.
<laughs> मला तर मस्त आणि स्मेल पण खूप छान येते, भारी. चला तर आता केस पण मस्त छानपैकी वॉश झालेत आणि वाढले पण केस आहेत मस्त. बघा, टिफिन पण भरला. हा साबुदाणा घेतला आहे, ही शेंगदाण्याची पापडी, इकडे कुरकुरे. हे बघा, इकडे पापडी बनवली होती आणि ह्या इथे साबुदाणा आणि पपई पण चिरली. खाल्ली नाही का ग पपई तू? खाता नाही ना पपई वगैरे? चला तर आता हा टिफिन पॅक करते मी. अगं, खायला पाहिजे ना ग बाळा.
जेवण.
तर जेवण करते ना मी आता. उपाशी राहणार आहे का मग? पापडी वगैरे ठेवली आहे. हा, ही पपई आहे, पपई नाही खाल्ली. चला तर आता ह्या पिशवीत मी टिफिन भरते.
अगं सांग ना कुठे ठेवली तर.
नाही बाई.
तू मला तुझ्यावर विश्वास नाही आहे.
तू फोन लाव ना, देवाची कसम, खोटी बोलते चिप्ससाठी.
तर चला आता मी जेवण मग खोटीच बोलते तू.
20 रुपये चिप्स.
चल मला नाही पटत आहे.
खरंच नाही पण मी खोटी, मलाच खायची होती चिप्स. लाव बरं फोन.
मला नको सांगू आता, लाव नाही तर काही कर. चला तर आता मी जेवण वगैरे करते ना. हे एवढी हे आहे ना हरामी.
नाही ठेवली ना, काऊन अशी करताय तू? फोन.